मदतनीसला फिक्स अठरा हजार रुपये मानधन मिळालंच पाहिजे. हम सब हम सब हम सब.
महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियनच्या वतीने आज गुरुवार तेरा जून रोजी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना राज्य शासनाने पेन्शन तात्काळ लागू करावी आणि पंधराशे रुपये वाढीचा निर्णय तात्काळ घेण्याच्या मागणीसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन केले असून अशा विविध मागणीसंदर्भात जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना शिष्टमंडळाने निवेदन देण्यात आले. यावेळी या आंदोलनात राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मोगाजी बुरुड, जिल्हा संघटिका राधा पांचाळ, जिल्हाध्यक्ष लक्ष्मण मालकर, श्रीकांत सुपर्णीस, नागेश कदम, पांडुरंग कस्तुरे, साहेबराव पडघन, रेणुका शेळके, मिलिंद पायकराव, शबाना बेगम, जुनेद खान, पांडुरंग हाके, भानुदास कांबळे, सुभाष माहोरे आदींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता.
तेरा जून रोजी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं शालेय पोषण आहार आहार हायटेक कर्मचारी कर्मचारी यांच्या अ, युनियनच्या वतीने एक दिवसाचं बेमुदत उपोषण करण्यात आलेलं आहे. हे शासनाला इशारा आहे. शासनानं पंधराशे रुपयाचा जी आर काढावा आणि स्वयंपाकी मदतनीस यांना पेन्शन लागू करावं आणि विमा लागू करावं आणि पाच हजार रुपये बोनस दिवाळी देण्यात यावं. केंद्र सरकारने जे वाढ केलेली नाही, केंद्र सरकारने वाढ करावं आणि पंधराशे रुपयाचा जी आर नाही निघाला तर येईल त्या अठ्ठावीस जून रोजी आझाद मैदान या ठिकाणी बेमुदत उपोषण महाराष्ट्र राज्य अशा महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन यांच्या वतीने करण्यात येणार आहे, असा आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड सर या नात्याने मी आवाहन करतो की या ठिकाणी फक्त जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच आहे, पण आम्ही आझाद मैदान किंवा पावसाळी अधिवेशनवर तीव्र आंदोलन आणि मुक्कामी आंदोलन करणार आहे. तरी महाराष्ट्रातील जास्तीत जास्त स्वयंपाकी आणि मदतनीसनी उपस्थित राहावे असं आव्हान आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड या नात्याने करतो.